नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
मोलगी येथे तक्रार निवारण दिनाचे आयोजन. मोलगी परिसरातील नागरिकांच्या विविध शासकीय विभागांच्या समस्या येत्या वीस दिवसात सोडविण्यात येतील, असे प्रतिपादन नूतन उपविभागीय अधिकारी doctor G V S Pawan Datta यांनी केले. तक्रार निवारण दिनाचे आयोजन. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी doctor G V S Pawan Datta यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. प्रमुख मागण्या: मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय नियमित सुरू करणे, विविध शासकीय विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोलगी येथे मुख्यालयी राहून कामकाज करावे, स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय सुरू करावे, फौजदारी व दिवाणी न्यायालय सुरू करावे, रस्त्यांवर बस सेवा सुरू करावी, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थाने बांधावीत, स्थलांतरित शासकीय आश्रमशाळा पुन्हा सुरू कराव्यात, रुग्णांना वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध करावी, वनपट्ट्यांचे वाटप करावे. मोलगीसह परिसरात पाण्याची पातळी खोल गेल्याने पाणीटंचाई सदृश्य परिस्थिती निर्माण होते. यासाठी शासनातर्फे दोनशे मीटर खोल कूपनलिका करण्याचे नियमात बदल करून गेल्या अनेक वर्षात खोल गेलेल्या पाण्याच्या पातळीसाठी कूपनलिकेच्या खोलीची तीनशे ते चारशे फूटपर्यंत मर्यादा वाढवण्यात यावी. अधिकाऱ्यांचे आश्वासन. उपविभागीय अधिकारी डॉक्टर पवन दत्ता यांनी वीस दिवसांत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. अप्पर तहसील कार्यालय तातडीने सुरू करण्याचे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहण्याचे सांगितले. जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या प्रकल्पातून पाणी न मिळाल्याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. उपस्थित अधिकारी तहसीलदार विनायक घुमरे, गटविकास अधिकारी सुवर्णा पवार, तालुका कृषी अधिकारी निलेश गढरी, तालुका वैद्यकीय अधिकारी तृप्ती पटले, नीती आयोगाच्या तालुका समन्वयकासह सर्व विविध खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष, अक्कलकुवा विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, रामसिंग वळवी, बहादुरसिंग पाडवी आदी प्रमुख उपस्थित होते. महत्त्वाचे मुद्दे. मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्याबाबत अडचणी येत होत्या, परंतु उपविभागीय अधिकाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या प्रकल्पातून पाणी न मिळाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. पाण्याची पातळी खोल गेल्याने कूपनलिकेच्या खोलीची मर्यादा वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे.
कसं आहे?